तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Gautam Graphics Design studio. तर मित्रांनो, मी काल जे व्हिडिओ पोस्ट केला त्याला तुम्ही खूप भरभरून प्रेम दिलाय. असंच प्रेम माझ्यावर राहू द्या, मी असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर मित्रांनो, आज आपण घेऊन आलेलो आहे election poster design. तर यात काय काय मटेरियल वापरलं, कुठून काय हे केलं मित्रांनो, सगळं सांगणार आहे मित्रांनो. फक्त तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा, कारण का याची लिंक, जे मटेरियल तुम्ही कुठून डाउनलोड करू शकता, याची फ्री PSD मी जी दिली आहे ती तुम्ही कुठून डाउनलोड करू शकता हे पण तुम्हाला मी सांगणार आहे. तर चला मित्रांनो, उशीर न करता नाही का आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. फक्त चॅनलवर कोण नवीन जर आला असेल ना तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहतात आणि फ्रीमध्ये सगळं मटेरियल आपण फ्रीमध्ये देतोय मित्रांनो, त्यामुळं आपल्या चॅनलला नक्कीच जॉईन व्हा. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, अशी एक फुल HD मध्ये तुम्हाला एक PSD मी प्रोव्हाइड केली आहे. ती कशी बनवली, त्यात काय वापरलं, कुठला इफेक्ट मारलाय, हे सगळं सांगणार आहे. फक्त व्हिडिओ पूर्ण बघा. तर सगळ्यात आधी मी याचे लेअर नाही का हाईड करून घेतो, म्हणजे तुम्हाला पण समजेल की मी हे कुठल्या प्रकारे आणि कसं कसं सगळे ॲडजस्टमेंट केली आहे. तर मी एक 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 करून सगळं मी हाईड करून घेतोय. मित्रांनो, चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकत जातो. तर तुमचा सपोर्ट असू द्या भावांनो. अशाच फ्रीमध्ये मटेरियल, फ्रीमध्ये PSD आपल्या चॅनलवर भेटेल, तेही कुठलेही चार्ज न घेता. तर बघू शकता मी असं एक सगळ्या पद्धतीने मी हाईड करून घेतलं. तर याला पण ब्लॅक शॅडो आहे खाली, ते पण मी हे करून घेतो. तर इथं सगळ्या मी लेअर हाईड करून घेतल्या. तर सगळ्यात पहिले मित्रांनो, मी गुगलवर जाऊन नाही का लायब्ररी बॅकग्राऊंड असं सर्च केलंय. त्यानंतर मला हे गुगलने हे एक बॅकग्राऊंड प्रोव्हाइड केलंय. त्यानंतर मी माझा आपल्या क्लायंटचा जो फोटो घेतला आणि त्यानंतर मी इथं थोडं नाही का आपलं जे टेक्स्ट आहे ते टेक्स्ट टाईप करून घेतलंय. पूर्ण गुगलचे फॉन्ट आहेत, सोप्या पद्धतीने तुम्ही इनेबल त्याला एडिट करू शकता. ठीक आहे. नंतर हे जे आपलं इलेक्शनचं जे असते ते पण याला ॲड करून घेतलं. नंतर खाली ब्लॅक शॅडो मारलाय, ब्लॅक ब्रश असतो तो ब्लॅक ब्रश मारलाय. नंतर आपल्या ज्या उमेदवाराचं नाव आहे ते नाव पण ॲड करून घेतलंय. ठीक आहे. आणि याच्यानंतर जे समोरचं पण नाव ॲड करून घेतो. इथे काय केलं मित्रांनो, एक लाईट मारलाय, जे सनलाईट असतो ते सनलाईट मारल्यानंतर डिझाईनला एक वेगळं लुक येतोय. तर ते बघू शकता मी इथं हे केलंय. परत इथं आपण एक मशाल घेतली, हे पण तुम्हाला गुगलवर भेटून जाईल मटेरियल. तर मी तर PSD मधीलच आहे तरी पण. आणि परत ते मशाल जे आग असते फायर, ते फायर याच्यावर ॲड करून घेतलंय. परत त्याचा एक डुप्लिकेट घेतला आणि या प्रकारे तुम्ही बघू शकता आता हे कसं खतरनाक दिसतंय एकदम. आणि परत आता समोर आपण याचे नाही का जे स्पार्क असते, म्हणजे असं हे उडल्यासारखे ते स्पार्क दाखव, हे बघू शकता इथं ते स्पार्क पण आपण दाखवले. नंतर खाली आपण जे आपलं हे आहे प्रभाग वगैरे हे पण इथं ॲड करून घेतलंय. तर बघू शकता मित्रांनो डिझाईन कशी खतरनाक वाटते. तर फक्त काही करायचं नाही मित्रांनो, तुम्हाला फक्त चॅनल सबस्क्राईब करायचं आणि आपल्या इन्स्टाच्या DM वर जाऊन फक्त PSD असा मेसेज करायचा मित्रांनो. तर याची PSD तुमच्या इंस्टाग्रामच्या लिंकला येऊन जाईल. तर चला भावांनो, परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.